राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारत पाकिस्तानचं वॉर सध्या सुरू आहे. म्हणत खरं तर याला वॉरचं अजून आपण नाव देऊ शकत नाही. फक्त भारत हा डिफेन्समध्ये आपलं उत्तर देतोय. अजून काही वॉरची किंवा युद्धाची अधिकृतरित्या कुठल्याही देशाने घोषणा केलेली नाही आहे. परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये पाकिस्तानला सरळ करायचा भारताने प्रयत्न केला आहे, परंतु पाकिस्तानची वाकडी असलेली शेपूट काही सरळ होत नाही. खरं तर ही शेपूट पूर्णपणे तोडून टाकली पाहिजे. याचा अर्थ बलुचिस्तानला पूर्णपणे आझाद केलं पाहिजे, POK भारतात घेतला पाहिजे. तिकडे खैबर पख्तूनमध्ये जे तालिबाननी अटॅक केलेले आहेत त्यांना ते पार देऊन टाकलं पाहिजे. आणि राहिलेलं पाकिस्तानमधलं पंजाब आहे, ठोका जेवढं राहिलं तेवढं हे यांना चोपल्याशिवाय यांना जम जम नीट होणार नाही ते लोकं. ठीक आहे. महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की या पाकिस्तानला जसं भारतीय फौज आपली उत्तर देत आहेत, मला वाटतं कधी कधी या लोकांनी परत इकडं आतमध्ये घुसून ना हे आपले जे सेलिब्रिटी आहेत, जे एखाद्या आर्मीवरती पिक्चर वगैरे बनवायला एकदम हुरुरीनं छाती फाडून बाहेर येतात, अरे मी लीड रोल करणार, मी लीड रोल करणार. पण ज्या वेळेला भारतीय सैन्यांचा मनोबल वाढवायचा असतं, भारतीय सैन्यांना सपोर्ट करायचा असतो, त्यावेळेला पाठीमागनं कोंबल्याला बोळा काढतात आणि तोंडात घालतात आणि शांत बसतात. एकाही बॉलिवूड अभिनेत्याचं ना अभिनेत्रीचं एक तुम्हाला ट्विट बघायला नाही मिळणार, ना सिंदूर ऑपरेशनसाठी, ना तुम्हाला सांगतो भारताच्या सैन्यांना मनोबल वाढवण्यासाठी, किंवा सध्या भिकारचोट पाकिस्तान काय करते तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात जास्त खोटं पसरवण्याचा प्रयत्न करते आणि ते वॉरमध्ये ते इन्व्हॉल्ड केलेलं आहे. खोटं बोला म्हणजे भारताने जर एखाद्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आम्ही हल्ला केला आहे, तर त्या ठिकाणी लगेच जुने व्हिडिओ काढून त्या ठिकाणचे सांगायचे की बघा आमच्या या ठिकाणी हल्ला झालाच नाही. इतकं नालायक आहे पाकिस्तान आहे. आणि ह्या गोष्टी आपल्यातल्या काही गद्दार लोकांना आजी लगेच पटतात आणि ते लगेच भारताच्या सैन्यांना प्रश्न विचारायला चालू होतात, लगेच भारताच्या सरकारला प्रश्न विचारायला चालू होतात. कारण ह्यांचे नाजायज बाप त्या पाकिस्तानमध्ये बसलेले असतील ना, म्हणून यांना पाकिस्तान जास्त पुळका किंवा पाकिस्तानवरती जास्त विश्वास आहे. तो किरण माने नावाचा आपला मराठी अभिनेता, तो ह्या पक्षांच्या ह्या राजकारण्यांच्या विरोधामध्ये जाता जाता इतका आंधळा झाला आहे तो व्यक्ती की त्याला राष्ट्राच्या विरोधात मी कधी गेलो ते समजलंच नाही. आपल्या त्यांनी कमेंट व्हिडिओ, तो पाकिस्तानची व्हिडिओ उचलतोय, फोटो उचलतोय आणि सांगतोय की भारताने पाकिस्तानवरती हल्लाच केला नाही. मी तुम्हाला त्याचं ट्विट दाखवेन किरण मानेचं. एकही सलमान खान असेल, जेवढे बॉलिवूडचे भिकारचोट सगळे आहेत, ह्यांना तुम्ही ना भीक मागायला लावली पाहिजे. एकही चित्रपट कुणी बघितला नाही पाहिजे थिएटरला जाऊन. ह्यांची अवकात ह्यांना समजवल्याशिवाय ह्यांना कळणार नाही. हे काय आता इतकं मोठं जर खोटं पसरवण्याचं जर पाकिस्तानकडनं वॉर सुरू आहे, आज ह्या सगळ्या सेलिब्रिटींची मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत आणि यांना फॉलो करणारे आपल्यातली पण काही आहेत लोकं.
ह्या सगळ्या लोकांसाठी जर ह्या सेलिब्रिटी लोकांनी जर सांगितलं की जर बाबा तुम्ही पाकिस्तानकडनं एखादी किंवा कुठलीही चुकीची गोष्ट तुमच्यासमोर आली किंवा कुठलीही गोष्ट तुमच्यासमोर आली तर त्या गोष्टीचं व्हेरिफिकेशन करा, सरकारी चॅनलवरती जाऊन, सरकारी वेबसाईटवरती जाऊन, त्याच्यानंतर ती गोष्ट शेअर करा. करा ना तुम्ही, बोला ना तुमच्या चॅनलवरती जाऊन, तुमच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती जाऊन. तुमचं पिक्चरचं प्रमोशन असेल, एखादा आर्मीवरती पिक्चर करायला, तर उद्या जर युद्ध संपलं आणि उद्या जर भारताने पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर दिलं, उद्या लगेच ह्याच्यावरती पिक्चर तयार करायला ना तुम्ही, त्यावेळेला तुमचं लीड रोल म्हणून लगेच तुमचे सगळे पुढे येतील तुमचे दाणे. ह्यांना भिकेला जोपर्यंत लावत नाही आपण तोपर्यंत हे लोकं सुधारणार नाहीत. ह्यांच्याबरोबर भारतातली काही लोकं, महाराष्ट्रातली काही गद्दार लोकं, ह्यांना देखील अवकात दाखवण्याची गरज आहे. ही वेळ काय प्रश्न विचारण्याची अजिबात नाही, भले कोणाचं काही असू दे. इंडियन आर्मीवरती डोळे ठेवून, डोळे बंद करून विश्वास ठेवा. इंडियन आर्मी पाकिस्तानसारखी नाही, इंडियन आर्मी राजकारण्यांसाठी सारखी नाही. इंडियन आर्मीचं विश्वास ठेवा. इंडियन आर्मी अशी आहे, जर आम्ही मारले तर मारले बोलणार, मार खाल्लाय तर मार खाल्लाय बोलणार. एवढी हिंमत इंडियन आर्मी ठेवते आणि त्याचं उत्तर देखील परत द्यायचं इंडियन आर्मी दम ठेवते. त्यामुळं राजकारण्यांवरती विश्वास ठेवू नका, न्यूज मीडियांवरती विश्वास ठेवू नका, इंडियन आर्मीवरती विश्वास ठेवा. कुठल्याही पद्धतीचं पॅनिक होऊ नका, कारण आता महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, आपल्या आजूबाजूच्या शहरांना देखील हाय अलर्टचा थोडासा इशारा दिलेला आहे. कारण भारताने काल रात्री कराची, लाहोर आणि इस्लामाबाद असेल, हे पाकिस्तानचे जे मेन महत्त्वाचे शहर आहेत, या शहरांवरती हल्ला केल्यानंतर आज सेफ्टी म्हणून कदाचित आपल्या शहरांना टार्गेट करू नये म्हणून सेफ्टी म्हणून या सगळ्या शहरांमध्ये हाय अलर्ट दिलेला आहे. त्यामुळं विश्वास ठेवायचा असेल तर इंडियन आर्मीवरती ठेवा. आणि इंडियन आर्मीचे सोशल मीडियाचे अकाउंट्स आहेत, ट्विटरवरती आहेत, फेसबुकवरती आहेत, इंस्टाग्रामवरती आहेत, सगळीकडे जाऊन तुम्ही व्हेरीफाय करा कमीत कमी की ही गोष्ट खरी की खोटे, त्याच्यानंतर शेअर करा. कारण हे मोठ्या प्रमाणामध्ये मिसअंडरस्टँडिंग पसरवण्याचं काम पाकिस्तानकडून सुरू आहे आणि त्याला दुजोरा देणारे त्याचे नाजायज पिल्लं इथं बसलेले आहेत आपली लोकं. काही लोकं ते त्याचा व्हिडिओ उचलतात, त्याची माहिती उचलतात आणि भारताच्या विरोधामध्ये गरळ ओकायला चालू करतात. या किरण मानेला जरा समजावा. एखाद्याची सुपारी घेऊन बोलायचं म्हणजे देशाच्या विरोधात बोलायचं, इंडियन आर्मीच्या विरोधात बोलायचं. इंडियन आर्मीनी हल्ले केलेल्या ठिकाणी किरण माने बोलते की त्या ठिकाणी हल्ले झालेच नाहीत. म्हणजे हा किरण माने एवढा मोठा झाला की हा इंडियन आर्मीला खोटं बोला निघाला. त्याचं ट्विट मी तुम्हाला दाखवतो, ह्याच्याबद्दल दोन शब्द बोला. आणि बॉलिवूडचे जे भिकारचोट आहेत ना सगळे, ह्यांना मी जशा पद्धतीने सांगितलं तशा प्रकारे ह्यांना दाखवल्याशिवाय अवकात यांची हे समजणार नाहीत. एकाही बॉलिवूडवाल्याचं मला ट्विट दाखवा, एकाही बॉलिवूडवाल्याचं मला तुम्ही स्टेटमेंट दाखवा, एखाद्या सिंगरचं दाखवा, कुणीही मराठीने तरी कुठे गेलेत, कुणीही बोलायला तयार नाहीत. काय ठीक आहे. बाकी राज ठाकरे अचानक असं का वेगळे वागलेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि एका बाजूला भारत पाकिस्तानचं युद्धासारखी परिस्थिती झालेली आहे, एकमेकांवरती हल्ले सुरू आहेत, त्याच पिरियडमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अस्थिरता निर्माण झाल्यासारखं काही विशेष घडतंय, तेही तुम्हाला सांगणार आहे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. ठीक आहे. बाकी ह्या सगळ्या आपल्या भारतातल्या गद्दार लोकांना, महाराष्ट्रातल्या गद्दार लोकांना, खास करून किरण मानेला आणि बॉलिवूडकरांना तुम्हाला काय उत्तर द्यायचं ते कमेंट करून तुम्ही उत्तर द्या. भारताच्या सैनिकांसाठी जय हिंद म्हणून नक्की लिहा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.